झाली आहे आणि यामुळे भारत क्रोएशिया संबंध अधिक दृढ होतील, असं ते म्हणाले. क्रोएशियामध्ये पोहोचताच झाग्रेबमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं औपचारिक स्वागत करण्यात आलं. ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असलेल्या झाग्रेब शहराचे केंद्र दाखवल्याबद्दल क्रोएशियाचे पंतप्रधान आंद्रेज प्लेंकोविच यांनी त्यांचे आभार मानले. क्रोएशिया मातृभूमी स्मारकावर जाऊन पंतप्रधान मोदी यांनी पुष्पांजली अर्पण केली. झाग्रेबमध्ये क्रोएशियाचे पंतप्रधान आंद्रेज प्लेन्कोविच यांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला देखील पंतप्रधान उपस्थित राहिले. क्रोएशियाच्या ऐतिहासिक भेटीदरम्यान झालेल्या स्वागताबद्दल क्रोएशियाच्या जनतेचे आणि सरकारचे आभार मानत हा दौरा मैत्री आणि व्यापक सहकार्याच्या सामायिक प्रवासात एका नवीन अध्यायाची सुरुवात करेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आणि त्यानंतर ते मायदेशी रवाना झाले. पंतप्रधान.